प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
नरसिंहगाव येथील परप्रांतीय तरुणाच्या खून प्रकरणी संशयित आरोपीस अटक. रत्नागिरी नागपूर या राष्ट्रीय महामार्गालगत कवठेमहांकाळ तालुक्यातील नरसिंहगाव कवठेमहांकाळ रस्त्यावर असलेल्या नरसिंहगाव येथील शिवकृपा सिमेंट आर्टिकल्स या उद्योगात काम करीत असलेल्या तरुण कामगाराचा अज्ञात कारणाने धारदार शस्त्राने परप्रांतीय तरुणाचा खून केल्याची घटना बुधवारी सकाळी उघडकीस आली. कवठेमहांकाळ पोलिसांनी संशयित आरोपी मुनीमकुमार धुर्व यास गुरुवारी अटक केली. वारंवार मानसिक छळ होत असल्याच्या कारणावरून खून केल्याचे आरोपीने कबूल केले आहे. मनीष वर्मा वय वर्ष सव्वीस, राहणार अमरवाडा, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश असे मृताचे नाव असून मुनीमकुमार धुर्व राहणार अमरवाडा, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश असे मयत व्यक्तीचे नाव आहे. पोलीस सूत्रांकडून समजलेली माहिती अशी की आरोपी मुनीमकुमार व मनीष कुमार हे मध्य प्रदेशातील अमरवाडा एकाच गावातील रहिवासी आहेत. हे दोघे व इतर कामगार नरसिंहगाव कवठेमहांकाळ रस्त्यावर असलेल्या शिवकृपा सिमेंट आर्टिकल्स या उद्योगात काम करत होते. मंगळवारी कवठेमहांकाळ येथील आठवडा बाजारातून भाजीपाला खरेदी करून आले होते. शिवकृपा सिमेंट आर्टिकल्स या उद्योग नजीक मध्य प्रदेशातील अमरवाडा येथील सर्व कामगार राहत होते. बुधवारी सकाळी मनीष वर्मा हा झोपलेल्या अवस्थेत आढळून आला. त्यावेळी त्याच्यावर कुणीतरी अज्ञात इसमाने धारदार शस्त्राने वार केल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर शिवकृपा सिमेंट आर्टिकल्स या उद्योगाचे दिवाणजी धनंजय महादेव खोत राहणार थबडेवाडी यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. जखमी मनीष वर्मा यास तातडीने मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचार सुरू असताना बुधवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास त्याचे निधन झाले.